देऊळवाडी गावचे तत्कालीन ग्रामसेवक प्रकाश वल्लभ पवार यांनी वारसाचे नाव मालमत्ता रजिस्टरला लावतो म्हणून सुरेखा केंद्रे यांच्यासह
नाव काय?
सुरेखा किशन केंद्रे.
चौघाकडून प्रत्येकी 3000 रुपये प्रमाणे 12,000
नेमकं काय प्रकरण आहे?
प्रकरण काय, आमच्या घराचे नावावर घर करायचे होते.
रुपये रोख घेतले व त्या चौघास डुप्लिकेट नमूना 8 बनवून दिले.
त्यांनी आम्हाला म्हणजे पैसे एवढे लागतात द्या.
मालमत्ता रजिस्टरला नोंदच केले नाही.
कोण म्हणलं?
पवार साहेबांनी.
कोण आहे पवार साहेब?
पवार ग्रामसेवकाची बदली झाली.
ग्रामसेवक.
नवीन
तुमच्या गावचं का?
हां, आमच्या गावचे ग्रामसेवक होते.
ग्रामसेवकाला नवीन नमूना नंबर 8 ची मागणी केली असता नवीन
मग अशा असं चौघाच्या नावाचं करायचे आठ आठ तयार म्हणजे.
चौघं म्हणजे कोण कोण?
ग्रामसेवकांनी जुनेच नमूना नंबर 8 दिले.
एक वडील आणि दोन चुलते.
याबाबत विचारणा केली
बरं.
आणि नंतर मी त्याच्यामध्ये.
असता त्या चौघांची नावे मालमत्ता रजिस्टरला नोंदविण्यात आले नसल्याचे नवीन ग्रामसेवकांनी सांगितले, अशी
मग ते समजा मनखुशीन द्यायला का म्हणजे, हा मनखुशीन द्यायला म्हणजे आमच्या तिन्ही बापाने बी चुलत्याने बी.
हं.
माहिती सुरेखा केंद्रे यांनी
मग ते करून देतो म्हणून पैसे घेतले आमच्याकडून 3-3
हं.
मुलाखतीने कळविले आहे.
हजार.
हं.
हं.
हं. नाव काय?
सुरेखा किशन केंद्रे.
नेमकं काय प्रकरण आहे?
प्रकरण काय, आमच्या घराचे नावावर घर करायचे होते.
हं.
त्यांनी आम्हाला म्हणजे पैसे एवढे लागतात द्या.
कोण म्हणलं?
पवार साहेबांनी.
कोण आहे पवार साहेब?
ग्रामसेवक.
तुमच्या गावचं का?
हां, आमच्या गावचे ग्रामसेवक होते.
हं.
मग अशा असं चौघाच्या नावाचं करायचे आठ आठ तयार म्हणजे.
चौघं म्हणजे कोण कोण?
एक वडील आणि दोन चुलते.
बरं.
आणि नंतर मी त्याच्यामध्ये.
हं. हं.
मग ते समजा मनखुशीन द्यायला का म्हणजे, हा मनखुशीन द्यायला म्हणजे आमच्या तिन्ही बापाने बी चुलत्याने बी.
हं.
मग ते करून देतो म्हणून पैसे घेतले आमच्याकडून 3-3 हजार.
हं. हं.
हं. चौघाकडून 12,000 घेतले.
हं.
आणि करतो म्हणून करायला नाहीत काय नाही, तसंच केलं आम्ही म्हणून ते आम्हाला डुप्लिकेट करून दिले आहे.
किती वर्ष झाले पैसे आज?
7 वर्ष झालं.
आता पण त्यांना भेटलो का नाही?
नाही, आता कुठं बा, आता आम्ही ते घर आमच्या आत्याने विकली.
हं.
ते चुलत्याने घर घेतले, तिथं नोंदणी आहे का नाही म्हणून बघितले आत्याच्या नावावर करून देण्यासाठी.
हं. हं.
तर तिथं नोंदणीच नाही तुमच्या नावाची, एक रामराव एकनाथ केंद्राचीच आहे नावानं.
हं. हं.
मग त्यांनी करून द्यायला नाहीत का नाही, आम्हाला डुप्लिकेट करून दिले. मग मी फोन केले आणि सर असं असं आमचे नाव तुम्ही आठ आम्हाला करून डुप्लिकेट करून दिला. आई तुम्हाला काय करायचे हो, मी करून देतो की, तेवढं का तुम्ही बोलला, तुम्ही का तेवढं टेन्शन घ्यायला म्हणून असं उर्मट जरा बोलले आम्हाला.
हं.
मग त्याच्यामुळं मी 6 महिन्यापासून त्याच्या ह्याच्यामध्ये प्रयत्नामध्ये, तर त्यांनी काही दिस नाही आणि त्यांनी काही करत नाही आता उल्लेख.
याच्यावर कुठं तक्रार केला का?
तक्रार कुठे बी द्यायला नाही.
समजा त्यांना नाही जर पैसे दिले तर काय करावं?
तर त्याला मी एवढं सुद्धा म्हणजे तू पैसे देणार सांग, माझ्याजवळ प्रूफ आहे म्हणले.
हं.
काय करणार ते करून घे जा, बघ काय करायचे ते, माझ्यानं काही होत नाही म्हणून असं बोलले.
हं. बरं.
हं.
जर नाही दिलं तर?
तुम्हाला काय करायचं ते करा.